लता मंगेशकर यांचा जन्म 28 सप्टेंबर 1929 रोजी मध्य प्रदेशातील इंदूर येथे झाला. हा फोटो त्यांच्या लहानपणीचा आहे. A for awards. आपल्या कारकिर्दीतील पहिला फिल्मफेअर पुरस्कार स्वीकारण्यास नकार. असा कोणताही सन्मान नाही जो लतादीदींना मिळाला नाही. त्यांना दादासाहेब फाळके पुरस्कार, पद्मभूषण, पद्मविभूषण आणि भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्यांना 3 राष्ट्रीय पुरस्कारही मिळाले. 4 फिल्मफेअर पुरस्कारही जिंकले. आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे त्यांनी आपल्या कारकिर्दीतील पहिला फिल्मफेअर पुरस्कार स्वीकारण्यास नकार दिला. मधुमती चित्रपटातील आजा रे परदेसी या गाण्यासाठी त्यांना सर्वोत्कृष्ट पार्श्वगायनाचा पुरस्कार मिळाला. मात्र त्यांनी हा पुरस्कार स्वीकारण्यास नकार दिला होता. त्यांनी नकार देण्याचे कारण सांगितले की महिलांच्या आकाराच्या ट्रॉफीवर कपडे नव्हते. त्यांचे उत्तर ऐकून सगळेच थक्क झाले. नंतर हा पुरस्कार झाकून त्यांना देण्यात आला. बी फॉर ब्रेडविनर. घरी अन्नासाठी पैसे नव्हते. कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी इंडस्ट्रीशी जोडल्या latadidi 13 वर्षांच्या असताना त्यांचे वडील दीनानाथ मंगेशकर यांचे हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. त्या घरात मोठ्या होत्या, त्यामुळे सर्व जबाबदारी त्यांच्या खांद्यावर आली. एक दिवस असा आला की संपूर्ण कुटुंबाला उपाशी झोपावे लागले. हे खुद्द लतादीदींनी 2015 मध्ये एका मुलाखतीत सांगितले होते. याच काळात मास्टर विनायक यांनी त्यांच्या पहिली मंगळागौर या मराठी चित्रपटासाठी त्यांच्याशी संपर्क साधला. त्यांना पैशांची गरज होती म्हणून त्यांनी हो म्हटलं आणि चित्रपटात छोटी भूमिकाही केली. चित्रपटातील नटली चैत्राची नवलाई या गाण्यालाही त्यांनी आवाज दिला. या गाण्यासाठी त्यांना 25 रुपये आणि चित्रपटातील भूमिकेसाठी एकूण 300 रुपये फी मिळाली. त्यानंतर त्यांनी काही काळ मास्टर विनायक यांच्या कंपनीत काम केले. शेअर. लतादीदींनी 1942 मध्ये अभिनेत्री आणि गायिका म्हणून आपल्या करिअरची सुरुवात केली. 1942 ते 1948 पर्यंत त्यांनी एकूण 8 चित्रपटांमध्ये अभिनेत्री म्हणून काम केले. C for care. Noorjahan पाकिस्तानात गेल्याने लतादीदींची कारकीर्द उजळली. लतादीदींनी इंडस्ट्रीत प्रवेश केला तेव्हा अनेकांनी त्यांचा आवाज पातळ म्हणत नाकारला. या यादीत शशीधर मुखर्जी यांच्या नावाचाही समावेश होता. तेव्हा मास्टर हैदर अली म्हणाले होते, येत्या काही दिवसांत निर्माते आणि दिग्दर्शक या मुलीच्या पाया होऊन तिला त्यांच्या चित्रपटात गाण्याची विनंती करतील. त्यावेळी इंडस्ट्रीत नूरजहाँ, शमशाद बेगम यांसारख्या लोकांचा बोलबाला होता. पण काही वेळाने लतादीदींनी सर्वांना मागे सोडले. वृत्तांवर विश्वास ठेवला तर स्वर कोकिळा लतादीदींची तुलना नूरजहाँशी होते. फाळणीच्या वेळी नूरजहाँ पाकिस्तानात गेल्या नसत्या तर लतादीदींची गाण्याची कारकीर्द एवढ्या उंचीवर गेली नसती, असेही म्हटले जात होते. मात्र 14 वर्षांच्या लताला पाहिल्यानंतर नूरजहाँने एक दिवस ती मोठी गायिका बनेल असे सांगितले होते.
latadidi सुद्धा नूरजहाँच्या खूप मोठ्या चाहत्या होत्या आणि त्यांना आदर्श मानत होत्या. मोकळ्या वेळात नूरजहाँही त्यांची गाणी ऐकायच्या. शेअर. 1982 मध्ये जेव्हा नूरजहाँ भारतात आल्या तेव्हा त्यांच्या सन्मानार्थ एका कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात लता मंगेशकर आणि दिलीप कुमारही सहभागी झाले होते. हे छायाचित्र त्यावेळचे आहे. डी फॉर डेथ. मत्सरातून त्यांना कोणीतरी विष दिले. त्या 3 महिने अंथरुणाला खिळल्या. वयाच्या 33व्या वर्षी latadidi नायटिंगेल बनल्या होत्या. कुणाला तरी त्यांच्या प्रगतीचा इतका हेवा वाटला की त्यांना विष पाजून मारण्याचा प्रयत्न केला गेला. हा त्यांच्या आयुष्यातील सर्वात कठीण आणि भयंकर काळ होता. यामुळे त्यांना 3 महिने अंथरुणाला खिळून राहावे लागले. त्यांचे शरीर इतके अशक्त झाले होते की त्यांना अंथरुणावरून उठताही येत नव्हते, एकटीने चालणे सोडा. या कठीण काळात कवी मजरूह सुलतानपुरी त्यांचा आधार बनले. दिवसभर आपलं काम करून झाल्यावर संध्याकाळी मजरूह त्यांच्याकडे जायचे आणि कविता वाचून त्यांचे मनोरंजन करायचे. या कठीण काळाची आठवण करून देताना latadidi एकदा म्हणाल्या होत्या, जर या कठीण काळात मजरूह माझ्यासोबत नसता तर कदाचित मी या कठीण काळावर मात करू शकले नसते. या अपघातामुळे त्यांचा आवाज गमवावा लागल्याचीही चर्चा होती. मात्र नंतर त्यांनी हे फेटाळून लावले आणि म्हटले, मी माझा आवाज कधीच गमावला नाही. नंतर लतादीदींना कोणी विष प्राशन केले हे कळले. त्यांच्याकडे त्या व्यक्तीविरुद्ध ठोस पुरावे नव्हते, त्यामुळे त्याच्यावर पोलीस कारवाई होऊ शकली नाही. फॉर इमोशन. लतादीदींची गाणी ऐकून माजी पंतप्रधान जवाहरलाल नेहरूही रडले. लतादीदींच्या आवाजात एवढी वेदना होती की माजी पंतप्रधान जवाहरलाल नेहरूसुद्धा स्वतःला रडण्यापासून रोखू शकले नाहीत. 1962 मध्ये चिनी हल्ल्यानंतर संपूर्ण देशात निराशेचे वातावरण असताना ही घटना घडली. दरम्यान जानेवारी 26, 1963 रोजी लतादीदींना ए मेरे वतन के लोगो या गाण्याला आवाज देण्याची विनंती करण्यात आली. वेळ कमी होता, पण तरीही त्यांनी ते मान्य केले. फ्लाईटमध्येच टेप रेकॉर्डरवर थोडं थोडं ऐकून सराव केला. हे गाणे त्यांनी आपल्या सुरेल आवाजात गायले तेव्हा समोर बसलेल्या पंडितजींसह सर्व पाहुण्यांचे डोळे पाणावले. गाणे संपल्यावर मेहबूब खान लतादीदींकडे गेले आणि म्हणाले, लता, पंडितजी तुम्हाला बोलावत आहेत. यानंतर लतादीदींनी पंडितजींसह इंदिरा गांधी आणि इतर अनेक राजकारण्यांची भेट घेतली. हे पंडितजी त्यांना म्हणाले, बेटी, आज तू मला रडवलेस, मी घरी जात आहे, तू पण सोबत ये आणि माझ्या घरी चहा. latadidi त्यांच्यासोबत घरी गेल्या. तिथे जाऊन त्या एका कोपऱ्यात बसली. मग इंदिरा गांधी आल्या आणि म्हणाल्या, मला तुमची 2 लोकांशी ओळख करून द्यायची आहे, जे तुमचे खरे प्रशंसक आहेत. त्यांना भेटून खूप आनंद होईल. मग त्या त्यांची 2 मुलं राजीव आणि संजय सोबत परतल्या आणि म्हणाल्या, ते तुमचे मोठे चाहते आहेत.
शेअर. छायाचित्रात माजी पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांच्यासोबत latadidi. F for first 1959 आणि 1973 मध्ये पहिला फिल्मफेअर आणि राष्ट्रीय पुरस्कार जिंकला. लतादीदींनी 1943 मध्ये पहिले हिंदी गाणे गायले होते. गजाभाऊ या मराठी चित्रपटातील माता एक सपूत की दुनिया बदल दे तू या गाण्याला आवाज दिला. 1945 पासून त्यांनी उस्ताद अमान अली खान यांच्याकडून शास्त्रीय संगीताचे प्रशिक्षण घेण्यास सुरुवात केली. 1948 मध्ये मजबूर चित्रपटातील दिल मेरा तोडा या गाण्याने त्यांना पहिला मोठा ब्रेक मिळाला. 1949 मधील त्यांचे पहिले सुपरहिट गाणे महल चित्रपटातील होते, ज्याचे बोल होते आएगा आनेवाला. मधुमती 1958 चित्रपटातील आजारे परदेसी या गाण्यासाठी 1959 मध्ये त्यांना पहिला फिल्मफेअर पुरस्कार मिळाला. त्याचवेळी 1973 मध्ये त्यांना परिचय चित्रपटातील बीती ना बिताई रैना या गाण्यासाठी पहिला राष्ट्रीय पुरस्कार मिळाला. जी फॉर गॉडफादर गुलाम हैदर साहेबांना मानत होत्या. गॉडफादर गुलाम हैदर यांनी लतादीदींच्या प्रतिभेवर विश्वास ठेवला होता, जेव्हा सर्वजण त्यांच्या विरोधात होते. त्यांचे आभार म्हणून लतादीदींनी मजबूर 1948 चित्रपटातील दिल मेरा तोडा मुझे कहीं का ना सोडा या गाण्याला आवाज दिला. हे गाणे प्रेक्षकांना खूप आवडले आणि ते त्यावेळचे हिट गाणे ठरले. गुलाम हैदर यांचे हे उपकार लतादीदींनी आयुष्यभर स्वीकारला. 2013 मध्ये एका मुलाखतीत ते म्हणाले होते, गुलाम हैदर साहेब खरे तर माझे गॉडफादर आहेत. माझ्या प्रतिभेवर पूर्ण विश्वास दाखवणारे ते पहिले संगीत दिग्दर्शक होते. संयोग चिन्ह. एच फॉर हेमा. पूर्वीचे खरे नाव हेमा मंगेशकर होते. नाटकाच्या प्रभावामुळे वडिलांनी नाव लता ठेवले. लतादीदींचे पूर्वीचे नाव हेमा होते. नंतर त्यांच्या भावबंधन या नाटकातील मुख्य स्त्रीपात्र लतिकाचा प्रभाव होऊन त्यांच्या वडिलांनी नाव लता ठेवले. यापूर्वी लतादीदींच्या वडिलांचे नाव दीनानाथ अभिषेकी होते, पण त्यांच्या पुढच्या पिढीचे नाव पूर्णपणे वेगळे असावे अशी त्यांची इच्छा होती. त्यांच्या पूर्वजांच्या गावाचे नाव मंगेशी आणि कुलदैवताचे नाव मंगेश होते. अशा प्रकारे त्यांनी आपले आडनाव बदलून मंगेशकर केले. I for Indore. लतादीदींचा जन्म इंदूरमध्ये त्यांच्या मावशीच्या घरी झाला. लतादीदींचा जन्म शनिवार 28 सप्टेंबर 1929 रोजी इंदूरमधील शीख परिसरात त्यांच्या मावशीच्या घरी झाला. बालपणीची बरीच वर्षे त्यांनी इंदूरमध्ये घालवली. वडिलांच्या नाटक कंपनीत काम करण्याची प्रक्रिया येथे सुरू झाली. वडिलांच्या निधनानंतर ते 1945 मध्ये त्या मुंबईत आल्या. जे फॉर जयदेव. संगीतकार जयदेव यांच्यासोबत काम करणे सर्वात कठीण होते. लतादीदींनी 1940 ते 2000 या काळात नव्या पिढीतील महान संगीत दिग्दर्शकांसोबत काम केले.
पण त्यांना सर्वात जास्त आव्हान देणारे होते ते जयदेव. नंतर जयदेव यांनी त्यांना एक गाणे गाण्यास सांगितले जे स्वतः नेपाळच्या राजाने लिहिले होते. लतादीदी म्हणाल्या की, संगीत दिल्यानंतर जयदेव सर्व जबाबदाऱ्या गायकावर टाकत असत. त्यामुळे त्यांच्यासोबत काम करणे कठीण होते. शेअर. या फोटोमध्ये लतादीदी किशोर कुमार सोबत दिसत आहेत. दोघांनी मिळून 327 गाणी गायली आहेत. K for Kishore Kumar. Kishore Kumar पाठलाग करताना पाहून त्या घाबरल्या. लतादीदी किशोर कुमार यांना आपला भाऊ मानत होत्या. या जोडीने अनेक उत्तम गाणी दिली आहेत. जिद्दी चित्रपटात त्यांनी पहिल्यांदा किशोर कुमार सोबत ये कौन आया रे हे गाणे गायले. पण त्यांच्या पहिल्या भेटीचा किस्सा रंजक आहे. करिअरच्या सुरुवातीला लतादीदी लोकल ट्रेनने स्टुडिओत जायच्या. एके दिवशी महालक्ष्मी स्टेशनवर कुर्ता पायजमा घातलेला आणि काठी घेऊन एक माणूस त्यांच्या डब्यात आला. ती व्यक्ती लतादीदींना ओळखीची वाटत होती, पण तिला कुठे पाहिलं ते समजत नव्हतं. त्या लोकलमधून उतरून गाडी घेऊन आल्या तेव्हा तो व्यक्तीही त्यांच्या मागे गाडीत बसू लागला. त्या घाबरल्या आणि पटकन स्टुडिओत पोहोचल्या. इथेही तो माणूस त्यांच्या मागे आला होता. स्टुडिओत पोहोचल्यावर त्यांनी संगीतकार खेमचंद यांना विचारले, हा कोण आहे जो माझ्या मागे येत आहे? खेमचंद्रने मागे वळून बघितल्यावर ते हसायला लागले आणि म्हणाले, हा अशोक कुमारचा भाऊ किशोर कुमार आहे. अशा प्रकारे दोघेही पहिल्यांदाच भेटले. एल फॉर लँग्वेज. उच्चार सुधारण्यात दिलीप कुमार यांचा मोठा हात. लता दिदींचे पालनपोषण मुंबईत झाले, त्यामुळेच त्यांची बोलीभाषाही मराठी होती. जेव्हा त्यांनी हिंदी चित्रपटात गाणे सुरू केले तेव्हा लोक त्यांना मराठी म्हणून टोमणे मारायचे. याच्याशी संबंधित कथा अशी आहे की, एके दिवशी त्या संगीतकार अनिल बिस्वास आणि दिलीप कुमार यांच्यासोबत लोकल ट्रेनने गोरेगावला जात होत्या. दिलीप कुमारची ओळख करून देताना अनिल बिस्वास म्हणाले, दिलीप, ही लता मंगेशकर आहे आणि ती खूप छान गाते. यावर दिलीप कुमार यांनी विचारले, हे कुठून आले? अनिल बिस्वास यांनी आपण मराठी असल्याचे सांगितले. मराठी हा शब्द ऐकताच दिलीप कुमार विचित्र चेहरा करून म्हणाले, नाही ना, मराठी लोकांच्या बोलीभाषेत डाळ भातची थोडी चव असते, मराठी लोकांना उर्दू येत नाही. लतादीदींना या शब्दांचे खूप वाईट वाटले. यानंतर त्यांनी उर्दू शिकण्याचे ठरवले आणि त्या शिकल्याही. त्या म्हणायच्या, हे दिलीप कुमार होते ज्यांच्यामुळे त्यांना उर्दू येत होते आणि त्यांचा उच्चार सुधारला होता. लता दिदींनी आपल्या करिअरमध्ये 30हून अधिक भाषांमध्ये गाणी गायली आहेत. शेअर. लतादीदी दिलीप कुमार यांना आपला भाऊ मानत होत्या. त्या दिलीप साहेबांच्या घरी त्यांना राखी बांधण्यासाठी जात असत. M for Mahal. Horror चित्रपट महलने विक्रम मोडला. लतादीदींच्या कारकिर्दीला आकार देण्यात 1949 मध्ये आलेल्या महल या हॉरर चित्रपटाचा मोठा वाटा होता. या चित्रपटातील आएगा आनेवाला या गाण्याला लता दिदींनी आवाज दिला आहे.
या गाण्याने त्यावेळचे सर्व रेकॉर्ड तोडले. हे इतकं मोठं यश होतं की संगीतातूनही खूप पैसा कमावता येतो याची जाणीव निर्मात्यांना झाली. N for Naushad. Naushad साहेबांनी मुघल ए आझमसाठी संयोग चिन्ह दीदींची निवड केली. लतादीदींच्या करिअरच्या वाढीमध्ये नौशाद साहब यांचा मोठा वाटा आहे. 1960 मध्ये आलेल्या मुघल ए आझम चित्रपटात लतादीदी मधुबालाचा आवाज बनल्या होत्या. संगीत दिग्दर्शक नौशाद यांनी 150 गाणी नाकारल्यानंतर प्यार किया तो डरना क्या निवडले होते. नौशाद साहेबांना जो प्रतिध्वनी या गाण्यात हवा होता तो स्टुडिओत नव्हता. अशा परिस्थितीत त्यांनी लतादीदींना हे गाणे बाथरूममध्ये रेकॉर्ड करायला लावले. त्या काळात एक संपूर्ण चित्रपट 10 ते 15 लाख रुपयांमध्ये बनवला जात होता, परंतु या गाण्याचा संपूर्ण खर्च 10 लाख रुपये होता. ओ फॉर ओव्हरसीज, परदेशात परफॉर्म
करणाऱ्या पहिल्या भारतीय महिला गायिका लतादीदी या पहिल्या भारतीय महिला गायिका होत्या ज्यांनी परदेशात कार्यक्रमांची मालिका सुरू केली. त्यांच्या पावलाने येणाऱ्या पिढ्यांसाठी दरवाजे उघडले. लंडनच्या रॉयल अल्बर्ट हॉलमध्ये त्यांनी 1974 मध्ये पहिला कार्यक्रम केला. पी फॉर प्रिडिक्शन. वडिलांनी भाकीत केले होते, त्या कधीच लग्न करणार नाहीत. लतादीदींचे वडील दीनानाथ मंगेशकर हे ज्योतिषीही होते. त्या कधीच लग्न करणार नाहीत असे त्यांनी आधीच सांगितले होते. त्यांनी लतादीदींच्या आईला सांगितले होते, बघ, एक दिवस ती सुद्धा प्रसिद्ध गायिका बनेल.
क्यू फॉर क्वीन, गाण्यांची राणी बनल्या. लतादीदींना गायनाची राणी म्हणणे चुकीचे ठरणार नाही. अनेक गायकांचा संगीताचा प्रवास त्यांनी सुकर केला आहे. त्यांचा सुवर्णकाळ 1950 पासून सुरू झाला आणि 1980 पर्यंत चालू राहिला. त्यानंतर त्यांनी निवडक प्रोजेक्ट्सवरच काम केले. R for record, Guinness Book of रेकॉर्डमध्ये सर्वाधिक गाणी गाण्याचा विक्रम. 1974 मध्ये सर्वाधिक 25,000 गाणी गाण्यासाठी लतादीदींचे नाव गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंदवले गेले. या रेकॉर्डवर मोहम्मद रफी यांनी हा आकडा चुकीचा असल्याचे सांगितले. दीदींनी 28,000हून अधिक गाणी गायली आहेत. त्याचबरोबर आपल्या संपूर्ण कारकिर्दीत त्यांनी 50,000हून अधिक गाण्यांना आवाज दिला आहे. शेअर. या फोटोमध्ये लतादीदी बहिणी मीना, आशा, उषा आणि भाऊ हृदयनाथ यांच्यासोबत दिसत आहेत. एस फॉर साडी, पांढऱ्या साडीवर नितांत प्रेम. लतादीदींना कॉटनच्या साड्या खूप आवडत होत्या. त्याचबरोबर त्या रंगीबेरंगी साड्याऐवजी पांढऱ्या रंगाच्या साड्या नेसणे पसंत केले. पांढऱ्या रंगाची साडी नेसण्याबद्दल त्या म्हणायच्या, पांढरा रंग माझ्या व्यक्तिमत्वाला चांगला शोभतो आणि लोक पांढऱ्या साडीतही चांगले दिसतात.
मुंबईत एकदा मुसळधार पाऊस पडल्याचीही एक घटना आहे. रेकॉर्डिंगसाठी काय घालायचे हे लतादीदींना समजत नव्हते. काही विचार केल्यानंतर त्यांनी क्रेप शिफॉन साडी घातली, जी बहुधा पिवळ्या किंवा केशरी रंगाची होती. मग त्या स्टुडिओत पोहोचल्यावर त्यांनी साडी पाहून रेकॉर्डिस्टने विचारले, काय घातले आहेस? उत्तरात लतादीदी म्हणाल्या, मी इतक्या पावसात भिजून आले आहे. क्रेपच्या साडीवर पाणी लवकर सुकते, पण कॉटनमध्ये असे होत नाही, म्हणून मला हे घालावे लागले. यावर रेकॉर्डिस्ट म्हणाला, हे तुम्हाला शोभत नाही. या घटनेनंतर लतादीदींना समजले की लोकांना त्यांना फक्त पांढऱ्या साडीतच पाहायला आवडते. अशा परिस्थितीत त्यांनी रंगीबेरंगी साड्यांपासून स्वतःला दूर केले. टी फॉर ट्रेनिंग. वयाच्या 5व्या वर्षी संगीत प्रशिक्षण घेणे सुरू केले. 5 वर्षांच्या लतादीदींना सुरात गाताना पाहून त्यांच्या वडिलांनी त्यांना संगीत शिकवण्याचा निर्णय घेतला. त्यांचे वडील त्यांना रोज 6 वाजता उठवायचे आणि त्यांना संगीत शिकवायचे. वयाच्या 9व्या वर्षी त्यांनी पहिला स्टेज परफॉर्मन्स दिला. परफॉर्मन्सनंतर त्या वडिलांच्या मांडीवर झोपल्या. You for unfulfilled dreams. आयुष्यभर शास्त्रीय गायक होऊ शकल्या नाही याची खंत वडिलांच्या निधनानंतर घराची सर्व जबाबदारी लतादीदींच्या खांद्यावर आली. त्यामुळे त्यांनी अभिनेता आणि गायक म्हणून चित्रपटांमध्ये काम करण्यास सुरुवात केली. पुढे त्यांना शास्त्रीय संगीताचा सराव करायला पुरेसा वेळ मिळाला नाही. परिणामी त्यांनी शास्त्रीय संगीताला पूर्णपणे मुकल्या. कारकिर्दीची उंची गाठल्यानंतरही आपण शास्त्रीय गायिका होऊ शकलो नाही याची खंत त्यांना होती. शेअर. या फोटोमध्ये लतादीदी रफी साहेबांसोबत दिसत आहेत. दोघांनी मिळून 400हून अधिक गाणी गायली आहेत. पी फॉर व्हॅल्यू. गायकांच्या हक्कांसाठी लढल्या लतादीदींनीच गायकांच्या हक्कासाठी लढा दिला आणि गाण्यांसाठी रॉयल्टी मागितली. रफी साहेब लतादीदींच्या आणि रॉयल्टीची मागणी करणाऱ्या सर्व गायकांच्या विचारसरणीच्या विरोधात होते. रागाच्या भरात त्यांनी लता दीदींसोबत काम करण्यास नकार दिला. याला उत्तर देताना लतादीदी म्हणाल्या होत्या, तुम्ही माझ्यासोबत गाणार नाहीत, मी स्वतःच तुमच्यासोबत कधीच गाणार नाही. या दोघांनी जवळपास 4 वर्षे एकत्र गाणे किंवा स्टेज शेअर केला नाही. डब्ल्यू फॉर वॉच. स्क्रीनवर माझे स्वतःचे गाणे कधीही पाहिले किंवा ऐकले नाही. संयोग चिन्ह. लता दीदींनी अनेक गाणी गायली, पण त्यांनी स्वतःचे गाणे चित्रपटाच्या पडद्यावर पाहिले नाही किंवा ऐकले नाही. त्यांना विश्वास होता की ऐकल्यानंतर त्या स्वतःच्या गाण्यातील उणीवा काढतील. X for X factor. Latadidi या सामाजिक कार्यकर्त्याही होत्या. लतादीदींनी गायनासोबतच समाजसेवेचे कामही केले. 1989 मध्ये लतादीदींनी लता मंगेशकर फाउंडेशन सुरू केले. या फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांनी पुण्यात वडील दीनानाथ मंगेशकर यांच्या नावाने 6 एकरांत हॉस्पिटल बांधले होते.
महाराष्ट्रातील नागपूर येथे लता मंगेशकर यांच्या नावाने एक रुग्णालय आहे. त्याची स्थापना 1991 मध्ये झाली. लता मंगेशकर या शेअर 6 फेब्रुवारी 2022 रोजी वयाच्या 92व्या वर्षी लतादीदींचे निधन झाले. त्या बऱ्याच दिवसांपासून न्यूमोनिया आणि कोविडने आजारी होत्या. त्यांना निरोप देण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदीही पोहोचले होते. वाय फॉर यंगेस्टर लव्ह, बहिणींसाठी शालेय शिक्षणाचा त्याग. लतादीदींचे आपल्या भावांवर खूप प्रेम होते. बहीण आशा भोसले यांच्यासाठी त्यांनी शिक्षणही सोडले. खरे तर लतादीदी आणि आशा भोसले एकाच शाळेत शिकत होत्या. दोघींनाही शाळेत शिकण्यासाठी वेगळी फी भरावी लागत होती. घरची परिस्थिती चांगली नसल्याने लतादीदींनी त्यांचे नाव काढून घेतले. ती फक्त 2 दिवस शाळेत जाऊ शकली. झेड फॉर जिंदगी, आयुष्य सार्वजनिक क्षेत्रात आणायचे नव्हते. लतादीदींचे आयुष्य विलक्षण आहे. आत्मचरित्र लिहिण्याची लतादीदींची कोणतीही योजना नव्हती, कारण त्यांना त्यांचे आयुष्य खासगी ठेवायचे होते. त्यांना त्यांच्या कथांमधून कोणालाही दुखवायचे नव्हते. त्या म्हणाल्या, काही गोष्टी न सांगितल्या गेल्या तर बरे.